निसर्गाच्या या रंगीबेरंगी दुनियेत असा एक प्राणी आहे जो आपल्या अद्भुत कलेने आपल्याला नेहमीच अचंबित करतो. तो प्राणी म्हणजे Chameleon, रंग बदलणारा सरडा. स्थानिक मराठी भाषेत याला पिसुरडा असेही म्हणतात. सरड्यांच्या कुटुंबातील हा एक विलक्षण कलाकार आहे. कमिलियनचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्याची रंग बदलण्याची अद्भुत ताकद. काही क्षणातच तो हिरवा, पिवळा, निळा, तपकिरी, अगदी झाडाच्या पानासारखा आणि सालासारखा दिसू लागतो. पण हा रंग बदलतो कसा? तर त्याच्या त्वचेत वेगवेगळ्या प्रकारचे रंगद्रव्य म्हणजे पिगमेंट्स असतात. क्रोमॅटोफोर्स, एरिडोफोर्स, मॅलेनोफोर्स. आणि या रंगद्रव्यांच्या हालचालीमुळे आणि प्रकाश परावर्तनामुळे त्याचा रंग बदलतो. क्रोमॅटोफोर्स म्हणजे यात लाल, पिवळे आणि नारंगी रंगद्रव्य असते. एरिडोफोर्स यात ग्वानिन क्लिस्टस असतात, जे प्रकाश परावर्तित करून निळा किंवा हिरवा रंग निर्माण करतात. आणि मॅलेनोफोर्स म्हणजे मॅलेनिन नावाचे गडद रंगद्रव्य असतं, त्यामुळे त्वचा काळसर आणि फिक्कट दिसते. आणि या रंगद्रव्यांच्या हालचालीमुळे आणि प्रकाश परावर्तनामुळे त्याचा रंग बदलतो. पण लक्षात ठेवा, Chameleon हा रंग बदलतो तो फक्त स्वतःच्या संरक्षणासाठी, शत्रूपासून लपण्यासाठी, जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी आणि आपली भावना दाखवण्यासाठी व तापमान सांभाळण्यासाठी. त्याचे डोळे वेगळेच, अगदी एकाच वेळी दोन वेगवेगळ्या दिशांना फिरू शकतात. त्याची जीभ त्याच्या शरीरापेक्षा दुप्पट लांब असते आणि क्षणात शिकार पकडते. आता प्रश्न येतो, तो माणसाला चावतो का? तो विषारी आहे का? नाही. Chameleon माणसाला चावतो, पण जर त्याला धोका वाटला तर. त्याचा चावा साधारण दुखतो, थोडा लालसरपणा किंवा सूज येऊ शकते, पण तो अजिबात विषारी नसतो. त्याचं विष किंवा घातक दात नसतात, म्हणजेच माणसाला काही गंभीर धोका नसतो. तरीसुद्धा गावोगाव एक अंधश्रद्धा पसरलेली आहे की कमिलियनने माणसाला चावलं तर तो माणूस रंग बदलतो, पण हे पूर्णपणे खोटं आहे. कमिलियनची रंग बदलण्याची कला ही फक्त त्याच्या शरीरापुरतीच मर्यादित आहे आणि ती निसर्गाने दिलेल्या रंगद्रव्यांमुळे घडते. म्हणूनच Chameleon आपल्याला सांगतो, परिस्थितीनुसार बदलणं म्हणजे टिकून राहणं. तो केवळ सरडा नाही, तर निसर्गाचा एक कलाकार, रंगांमधून शिकवणारा एक तत्त्वज्ञ आणि अंधश्रद्धांवर मात करून विज्ञानाची ओळख करून देणारा एक अद्भुत जीव आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.